कृष्ण भगवान की जय जगत गुरु सेवालाल जगजंबा माता की जय आज ये वड़गाव पत्रा तांडा आज शिवा भाया जगजंबा याडीरो आज ये तांडेर प्रस्थान वेगो म्हणजे मंदिरे माहिती बेसेवाळाच खरोज खर ज्याने दिले देहदान त्यांचे करावे चिंतन भगवान असो सुंदर जन्मदिनोच आणि देवेशिवाय काही छे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती दह अष्टमी ती परोपकारे ये जगेल जर कल्याण वाळवीय तो ये साधू संत चवाभायाच जगजंबाई आडी आपण कुलदेव सेवादास महाराज जगजंबा याडी खरोज उन आज प्रतिष्ठा अनुरो बामलेन हाते ती पुजा वेवाळ छ देव चाव छ तानेर माई मंदिर चाव छ आपण जर परबाती आंघोळ वेगी स्नान वेगी प्रेम महाराज तो आपण पेलो दर्शन शिवाभाया जगजंबा माता हनुमंतराया ये तांडेल माय तिनी देव चहाच कारण की कि गरज व ती मनकिया वळण लाग आणि बाद काहीतरी मनकिया प्रगती होगती करण ताणी तांडे माहिर शे भाई भक्त मंडळ शेवे विचार करतानी ये मंदिर बांधे आणि मंदिर बांधेर बाद अबो शेवा भा आणि कळशेर सुद्धा सवार योगानंद बापूर हादे कळशेर कार्यक्रम यावच

i <laughs>

तारेशिवाय करता हारता फक्त एक हम निमते कारण शिवाई काही छेणी आपण कचरा देणेर पाणी पाणी करे धनेम जर तळाव भरव भरवा येऊ पिरकल्यान एके तळा एके पाणी प्रेम या एकेच पाणी एके राहते नाही

ग्रंथानी भजन काय कच कैलास चवानी भाऊसा एकवीस रुपया सप्रेम भेट आणि हमारो दिनकर पवार हमारो भिया इनु सामुदी भजनी मंडली ये कांड रुपया सप्रेम बेड खरोच कर देव आला हाथा थे देव देवाची सत्ता खरोच कोणाची कोनाचिया सत्ता चाले ये शरीर कोण बोले भी ते हरि सारी देवेर सत्ता सही जाप पंच हरे रो पान हाले नहीं पान आले ना देवे ना बांधो

भाई, भाई, भाई। मरावे पण कीर्ती रूपी उरावे आज जगेर मयु नाम खाच कष्ट भोगे बेंबीचा देट तुटे तवा सका विठल भेटे भगवान काही हानू मळे भगवान साहेब काही काहीतरी कळू लागे जन भगवान काहीतरी दच काहीतरी कृष्ण भगवान के अर्जुन घेशी तेव्हा देशी अंगारी भगवान लच आणि वरे बात दच आवडा मंदिर बांधेच ओ लेर बात काहीतरी बोलून अंगेर भक्तेन काहीतरी सेवा भाया देनाथ ये भजने बदल एक नाथ हमारो भाई, भाई, भाई शिवलाल नगर तांडा हेलो सामुदी एक प्रेम बेट देवे ना भाजो केसुला मंडळ ये भाऊ सामुती ये मंडली सामुती एक सभ्रमेट धन्यवाद दन्य। हमारो हरी भक्त बरायन भानदास महाराज जाधव येनु सामुती एकावन्न रुपया सप्रेम भेट खरोच घरी जीवन पुन्हा मळे आलो शेईचा करमथाळी साधू संधेरू आशीर्वाद आणि जीवन खरोच घर दत्तू जाधव हमारो भेनोई इनु सामुदी एक विशर भी आसा प्रेम बेट बंडू जाधव साहेब इनु सामुदी एक कांड दासा प्रेम राम चव्हाण इनु सामुदी रुपया विशर भी आसा मामा हे तांडेरो नायक इनु सामुदी रुपया विशर भी आसा खरोच करी जीवन पुनामले आवे चाहिए चा देह जानारा सकळ आविष्य खातो काल सावधान नाशिवंत जे देह म्हणजे एकदम जाय जायवाळोच जाय खरोच खर भगवान असो सुंदर जन्म दिनोच आणि भगवंत जत्रा आपण नाम स्मरण ओतरा कमी पडत कमी ये माई शेमा आचो बोले मिठो बोलेच आपण जरा शेती प्रेमे ती रिया शेती जरा आचो वाग्या काहीतरी आपण नाम रिय मरावे पण कीर्ती रुपे उरावे एकदम जायवाळाचा सेवा भा जगजंबाई चले गिया

my life वाद सामा गोपी रोले घर मे महिना भंती दिली उदेश आले करू घर गोपी जाणारी वाट करता भजन गायगाचं जलमेना आजो एक बार रे जरा मिठो बोलसे ती मिठो बोलीच आहे आथो बोलीच आहे आपले ती दुसरें त्रास न वेईच आहे असो बोलीच आहे मनक्यात जीवने रे माई कती कती देखाच आम कती कती एकानी शब्द आरव तोरो महाराज बोलतसे की हेट बेशा बोलतसे अरे दुःख वच प्रेम प्रेम सब कोई कए प्रेम न जाने कोए प्रेम जो जान लिया उसको चवरासी न होए ये जो प्रेमेती रे आज आजहूनु जगेर माई नामचं जगेर माई गरे हमारो श्रीराम राठौर मार शेजारी छे और पुरो खेत मारो हवाले छे ले लेजारो छे जा मला तू औसीदी भी लागतो लेजो काय छे फक्त प्रेमदी रेव को कोणी काले वन पौरा लावेनी वावडीन मगला मार सोल छोडन जल्लेजो सोले हटो लाये छे कोनको ए में मागे हे ना जाण आरे सपणे वतीन बात देखो हरिचंद्र रे खरोज घर खर, हरिचंद्र राजा रोज सवामण मन सोनो दान करतो तो पिसा दान कर करतो तो अनि उस सपने रे माई विशा मित्र वन दाल मागो कोई कोई रस्तरी करण होटो छड़ा है रस्तरी कर दे रे जा फेर जर रेगो तो बदल जा रे प्रेम अर उ सपने रे माई दान देनो जो कहीं तेरी आचे वागो जना आजो साधु संते नाम से करण थानी बच्चों को आता दीदी भजन सेवा से हमारो प्रदीप भाऊ यूट्यूब